आणि तुम्ही बघतच असता. तर भरपूर दिवसांनी आम्ही लिंब काढायला आलो. आणि लिंब आता कसं सगळे आत आहेत झाडाच्या, त्यामुळे थोडं का मधीच राहिलेले आहेत, आतूनच आलेले. तर एवढे काढलेत आणि जास्त नाहीत पडलेले, खराब झालेले पण घेत नाहीत. तर हे असं दोन घेतले. कोणत्या झाडाचे राहिले? हं?
मला नाही माहित, मी आलोच नाही का.
तू कधी आलास नाही?
मी आलोच नाही, लय दिवस झालं.
हं?
फुगे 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 पॉप पॉप.
कुठे?
काय ठीक आहे.
हं?
ठीक आहे.
फुगे, फुगेच झाड आम्ही तरी पहिले फुगे आणत नव्हतो ना.
ते फोडायचेत ना.
हं.
ते कशाच असतं?
हं?
ते कशाच असतं?
कोणतं?
ते फुगे, त्या झाडाचं नाव काय आहे? हा हा.
कोणतं? सायंटिफिक.
फुगेच.
फुगेच झाड आम्ही तर फुगेच म्हणायचो, दुसरं नाव काय वेगवेगळं असेल, ज्या त्या भागात वेगवेगळे म्हणत असतात. तर
मम्मी, झालं.
चालू आहे ना आता, थोडा वेळ राहिलाय. हो. तर काय चाललंय आपलं इथं ना, गवत सगळं काढलंय आणि त्या दोन लाईनीत राहिले होते, ते काढायचं राहिले. आणि सगळ्यांचं काय चाललंय आता इकडं रानं नीट करायचं. कर बंद आहे. हे फुग्याचं झाड आहे, हे फुगे ह्याला म्हणायचं आम्ही, आणि असं वाजवायचं त्यावेळेस.
ह्या मध्ये लोप पण असतं ना.
भारी वाटायचं. तर ना या झाडावर हा ओके स्टॉप.
तिथं पण येत.
हे सगळे फुग्याचेच झाड आहेत आणि हे वेल ना वर जातो झाडावरती, सगळं झाड हे बघ.
दाखव.
हे बघ.
चालू येतं का?
हो.
ही मध्ये चालून दाखव.
तर हे गुळवेलाचं झाड आहे आणि ही असं ह्याच्यावर चढतं आणि हे बहुगुणी आहे शरीरासाठी, आरोग्यास खूप फायद्याचे आहे. आणि कोरोनाच्या काळात ना ह्याचा बहुगुणी म्हणजे ह्याचा जो खोडे, पान, देठ सगळ्या म्हणजे हे फांदे आहेत, त्याचा उपयोग उकळून ह्याचं पाणी प्यायल्यास शरीरातील मधुमेह असे बरेच जे आजार आहेत ना ते कमी होतात. आणि कोरोनाच्या काळात लोक भरपूर ह्याचं म्हणजे उकळून पाण्यात प्यायचे, म्हणजे त्यांनी आपली प्रतिकारशक्ती पण वाढते.
तर ह्याला बहुगुणी गुळवेल पण म्हणतात. आणि ह्यापेक्षाही जेव्हा कडुलिंबाच्या झाडाच्या फांदीवर किंवा झाडावर असतो ना, तो तर खूप आरोग्यास फायद्याचा असतो, कारण त्यातील वेगळेच गुणधर्म असतात जास्त. तर हे आपलं आणि हे काय होतं, तर लिंबोणीच्या झाडावर गेलं ना, अख्खं लिंबोणीचं जे पूर्ण झाड आहे का ते हे करतं त्यामुळं. आणि हे जरी कांडी खाली पडली ना, लगेच चिटकती, लगेच चिटकती. हे मरतच नाही, म्हणजे नष्टच होत नाही. खाली पडलं ना तर लांब नेऊन त्याचं हे करावं लागतं, वाळून ह्या काड्यात ना तरी परत येतात. तर ही असं आरोग्यास फायदेशीर असं गुळवेळाचं महत्व आहे. ह्याला बहुगुणी वेल पण म्हणतात. आणि ह्यापेक्षाही कडुलिंबाच्या झाडावर असणारा खूप. तर आम्ही एवढे लिंब काढलेत आणि आम्हाला यायला किती उशीर झाला, एवढे झालेत. आणि आता कसं चला तर ही बांधून घेते. पाणी प्यालाय का? आणि ह्याने बघा मला लिंब काढूस तर संत्री मोसंबी.
नाही.
अरे आता जा, आम्हाला जायला लय उशीर झालाय, 6:45. पाणी प्यायचे?
हा.
हा नाही राहू दे का, आता जायचं. आला आणि चला आता पसारा भरतो, बाकीचे इथंच.
शर्ट. शर्ट.
शर्ट घ्यायला लागेल. आज आणि आम्ही एक तासात एवढे लिंब काढले. 5:45 वाजले, आता 6:45 वाजलेत ना,
हम्म.
तर अंधार पडायला.
दुपार झाली, दुपार.
चला आता गाडी तिकडे आपली. आता गाडी वाढवावं लागेल. रस्ता तर इंटरनॅशनलच आहे.
<laughs>
हा आज लई उशीर झाला गाडी.
हा, घरी गेलं स्वयंपाक.
स्वयंपाक कशाला करायचं हॉटेलला?
चला पनीर करायला.
तिथं रस्ता बघ, पण चला यावं लागेल तिथपर्यंत.
हम्म.
हा
हे लावून घे ना.
थांब ना, लिंबन टाकून थांब की.
जय बजरंगबली.
पडानी घसरत आहे जास्त, जातो पुढं. तिथं रस्ता तिथं खराब आहे ना, तिथवर चल.
हम्म. <laughs>
हा व्हिडिओ इथंच थांबवते आणि जर आवडलाच तर चॅनलला जे नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका. Bye bye.